Nandgaon तालुक्यातील मौजे ढेकू येथील शेतकरी नैना प्रकाश महाजन यांच्या मालकीची जमीन गट क्रमांक एकशे नऊ मधील बेकायदेशीर मालक दाखवून मच्छिंद्र पाटील, बाळू पाटील यांच्या नावाने पीक पाहणी लावण्यात आली आहे. ही बाब नैना प्रकाश महाजन यांच्या लक्षात येताच त्यांनी नांदगाव तहसील कार्यालय गाठले व प्रकाश महाजन यांनी उपोषणास प्रारंभ केला, परंतु नांदगाव तहसीलदार महोदयांनी त्यांची दखल घेतली नाही. मागील दरवाजाने महोदय निघून गेले. महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सेक्रेटरी यांना चुकीची माहिती दिल्याने प्रकाश महाजन यांचा राग अनावर झाला व त्यांनी जोपर्यंत तहसीलदार महोदय समक्ष येऊन केलेले खोटे पंचनामे रद्द करत नाही तोपर्यंत मी नांदगाव तहसील कार्यालय इथून हलणार नाही व उपोषण सोडणार नाही ही ठाम भूमिका घेतल्याने नांदगाव महसूल प्रशासनची दमछाक झाली, धावपळ उडाली. पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. यावेळी नायब तहसीलदार तलाठी उपपोलीस निरीक्षक मनोज वाघमारे, गोपनीय दत्ता सोनोने मेहर, संभाजीनगर जिल्हा प्रमुख दिलीप बनकर, ग्रामीण वैभव मिटकरी, उपजिल्हा अध्यक्ष नाना आहेर, माजी नगरसेवक सोनावाला, तालुका सरचिटणीस सचिन बाविस्कर चांदवड, जिल्हा उपाध्यक्ष नाना विस्पुते, तालुका प्रमुख सुनील कोल्हे हे मनसे पदाधिकारी कार्यकर्ते हजर होते.
Nandgaon तालुक्यातील ढेकू खुर्द येथील गट क्रमांक एकशे नऊ येथील प्रकाश महाजन यांचे वारस असताना स्वतः यांच्या पत्नी त्या क्षेत्रात वारस आहे. तिथे चौदा ब खाली जे कोणाचा संबंध नसताना तिथे पीक पाहणी समोरच्या व्यक्तीची यांनी लावलेली आहे. महेंद्र सूर्यवंशी वगैरे म्हणून दोन जणांच्या नावावर लिहिलेले आहे. तर नांदगाव तहसील कार्यालयातील जर शेतच कुंपण खात असेल तर न्याय कोणाकडे मागायचा? तहसीलदार, तलाठी, सर्कल यांच्या संगनमताने त्या व्यक्तीचं कुठल्याही प्रकारे क्षेत्रात संबंध नसताना कोर्ट मॅटर चालू असताना सुद्धा यांनी देखील सगळे कायद्यावरचे नियम धाब्यावर ठेवून स्वतः परस्पर मनमानी करून त्यांचा पंचनामा केला आणि जेव्हा अंगाशी आलं तर स- संबंधित अधिकारी म्हणतात का आम्ही पीक पाणी के पीक पाण्याचा पंचनामा केलाच नाही. जर अशी जर परिस्थिती तर नांदगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जमिनी सुरक्षित राहतील का? जर अशा ढेकू ढेकू येथील जर परिस्थिती अशी उघडकीस आलेली आहे, आत्तापर्यंत किती शेतकऱ्यांच्या जमिनीवर पीक पेरा चुकीचा लागला गेलेला आहे, कोणाकोणाच्या जर जमिनी हस्तांतरित झालेल्या आहे, जर महसूल कार्यालयात एवढा मोठा जर सावळा गोंधळ चालू असेल तर शेतकऱ्यांच्या खरोखर जमिनी सुरक्षित आहेत का? हा न्याय भेटेल का? एक मनसे नेते प्रकाश महाजन, गोपीनाथ मुंडे यांचे मेहुणे यांची जर ही परिस्थिती आहे नांदगाव तालुक्यात तर बाकीतील सर्वसामान्य शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे? साधारण त्यांनी दोन दिवस उपोषण केलं. उपोषण करताना साधा तहसीलदार महोदय यांनी भेटण्याची सुद्धा तसदी घेतली नाही.
विजय धामणे, Sudarshan Marathi, Nandgaon.